हत्यार फेकायचे नाही, ते जपून ठेवायचे पूर्वजाचे असलेले, ते निबरडक राहतात. आताच्याला धारा नाहीत, धारा नाहीत म्हणून त्याला दिशाही नाही, दिशा नाही म्हणून त्याला गती नाही, निवळ नेंबडच झाले. समता प्रस्थापित करायची असेल तर घरावर निळे झेंडे लावा, नैसर्गिक हवा पाहिजे असेल तर घरासमोर झाडे लावा, आणि करील पुन्हा जर कुणी संविधान बदलण्याची भाषा तर त्याच्या मायला उभ्यानं घोडे लावा, मायला उभ्यानं बरं घोडे लावा, हत्ती लावा, तुमच्या मनात आले ते लावा, पण लावा, संविधान कायम ठेवा. ते तुमच्या गावातले माणसांमध्ये काय बांगड्या हाता की काय हाता, गावातल्या गावातलं फावून घ्यावा सगळ्या गावावर. पण मी अगोदरच सांगले की अन्यायाची बळू नको, कुचकरलेली कळू नको, कमरेला खोस तुझ्या शेव, बाई तुझ्या नेसण्यामध्ये एक राम पुढे. उगाच का मार जातीचा इतिहास पा, मार जातीचा इतिहास पा. पाचशे मारायने अठ्ठावीस हजार कापले, काला कापले, तुम्ही काला इकडे काय करायले? या लोकांच्या नादी लागले काय? तुमच्या गावातला झेंडा तुम्ही सांभाळायचं गाव, त्यातून दिल्लीहून संविधान तुम्हाला सांभाळत आहे, तुम्हाला गाव सांभाळणं होत नाही का? लोकांकडे निघले भीक मागे. अबे तुमचे जुने हत्यार काढा आणि एक एकाचे आतडे बाहेर काढा आणि पुन्हा येथे पायाने या मोर्चा काढीत. आम्ही इतके जण कापले आणि मग आलो, मग होईल बाबाचं संविधान आमच्या पुढे काय करायचं. चला तुमच्या गावात झालं की माधवाडे कुठे गेलता बॉम्बला, काला येऊ माझ्या गाव नाही का मला समज, तुझ्या गावाला आलो तर मोह अर्ध गाव मारून टाकतात, काय करू? तुझं गाव सांभाळू का मग? अरे जिसके गाव में जिसका कोई हे करना पडता. आपलं कुटुंब लोकांना सांभाळायचं काय? आपलं कुटुंब आपणच सांभाळायचं आहे. लेकर करायचे चार आणि आता वयानं जगीव ना होईना ह्या मायचं बैंगन हाणलं का पैदा केले, कायला केले रे पैदा? तेव्हा तो ओव्हर टाइम करू करू केलेस तयार. आणि आता वयाने जगीव ना होईना कचा कच बुटान शिलाचा मारायचा, खपा खप मारून टाकायचं कडू. शहीदामध्ये नंबर नको यायचा. ते बाबासाहेब म्हणले अरे भीक नको रे, हिसकावून घ्यायची का? तुमच्या जर कोणी उजव्या गालात मारली तर गाल पुढे नेऊ नका बे, असा पाठीमागे लांब सडक हात न्या, एवढी जोरात त्याच्या कानपट्टीत ओढा, एवढी जोरात ओढा त्या मादर कोराच्या तोंडावर असा सोंड सगळं गणपती उमटला पाहिजे, एवढी जोरात आणा.
मारले रे मारले करत राहू नका. काय आता मी म्हणलो ना तुम्हाला अगोदर, म्हातारं व्हायलो आता केस झाले मला बावन्न वर्ष झाले, चौऱ्याऐंशी पासून सांगितलं येलो भजनाला कोणी ऐकायला त्याला म्हणे या गावात बाई मायाबाई तसं नवा, या गावातला झेंडा उपटीला त्या गावात त्या गावातले कुठे गेलती त्यानं तेच पाहायचं. आणि मग ऐकणं गेली की मग चंद्रकांत दादाकडे यायचं, माधव वाडवेकडे यायचं, आमच्या पायकराव साहेबाकडे यायचं. असं असं आम्ही सगळं करून पाहिलो, आता आम्हाला आवरण झालं. पाहतील ना आपले सांडच्या सांड बांड काहीतरी हिंडतात ना गावाने, ते काय कामाचे आता आपल्याच कामाचे आहेत ते, आणि त्याच्यावरच हा आपलं सगळं. त्या बिचाऱ्याला दाद द्यावं लागते पोरायला आमच्या बाबू, त्यांच्या जे बावडे आहे की नाही त्याचे केस पाहूनच अर्धे लोक भीतात तिकडले पुढची. अरे गँग भारी आहे म्हणतात ते. त्याचं कौतुक करतो बाबा, त्याच्या नावाने एकदा टाळ्या वाजवा पोराच्या, केस फिस वाढवतात ना ते पोरं, ते ते आहे म्हणून आपण जागरण झोपतो आपण चांगलं, नाही तर म्हणतात अरे यांच्यात काही दमच नाही रे. चला असो, लय लांब आहे माणसं लय आहे, पुढे सांगेन मी दुसऱ्या बारी आले. शेवट संविधान करील कोणी गार लावा तलवारीला, संविधान करील कोणी गार लावा तलवारीला, संविधान करील कोणी गार लावा तलवारीला, संविधान करील कोणी गार लावा तलवारीला. सूर्य चंद्र जोवर राहील तोवर घटना जीवन, तोवर घटना जीवंत, तोवर घटना जीवंत. बहुजनाच्या स्वाभिमानाची धग धग ही ज्वलंत, धग धग ही ज्वलंत, धग धग ही ज्वलंत. दिलीपा परी त्या कोटी जनाला, दिलीपा परी त्या कोटी जनाला दिला जगण्याचा अधिकार. दिलीप परी त्या कोटी जनाला दिला जगण्याचा अधिकार. दिलीप राजा परगणे नेवरीकर शंभर नंबरीवाला, मी त्याचे गाणे गात असतो. साडभाऊ आहे माझा. पाईकरावच्या पोरी आहेत पण आम्हाला दोघाला. दिलीपा परी त्या कोटी जनाला दिला जगण्याचा अधिकार. संविधान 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 करील कोणी गार लावा तलवारीला. शिका सारे संघटित वारे संघर्षाची मशाल घ्या रे, करण्या अन्यायावर तपास पवा. सांगा नाव. सानू नितीन भुक्तर त्यांच्याकडून पन्नास रुपयाची भेट आहे. आभारी आहे तुम्ही. कुलदीपक लाडाचा लेक त्या बाळ गोजिराला, संविधान बाळाच्या आलो आम्ही वाढदिवसाला. आलो आम्ही वाढदिवसाला, आलो आम्ही वाढदिवसाला, आलो आम्ही वाढदिवसाला, आलो आम्ही वाढदिवसाला. बाळाची आई बाळाची आई प्रतीक्षाताई,
बाळाची आई प्रतीक्षाताई, बाळाची आई प्रतीक्षाताई,
कौतुकाने त्याला कुशीमध्ये घे,
कुशीमध्ये घे, कुशीमध्ये घे.
गीते अंगाई गाऊच लाग पाळणा सजविला, गीते अंगाई गाऊच लाग पाळणा सजविला. संविधान बाळाच्या, संविधान बाळाच्या आलो आम्ही वाढदिवसाला.
आलो आम्ही वाढदिवसाला, संविधान बाळाच्या आलो आम्ही वाढदिवसाला.
बाळाच्या आलो आम्ही वाढदिवसाला.
बाळाच्या बाळाचे बाबा. हे बाई, हे इकडे एवढी लाईन म्हणू ना पूर्ण करत नाही आता, काऊन ते बघायला टकमक. हे पूर्ण लाईन वाढदिवसाचा कार्यक्रम आहे ना, फक्त आईचा आणि वडिलाचा. आजी आजोबा खूप लय मोठे आणलं होतं मोठं, पण आता ते नाही. बाळाचे बाबा, बाळाचे बाबा समाधान राव,
बाळाचे बाबा समाधान राव, बाळाचे बाबा समाधान राव.
नैन प्रीतीची माझ्या फिटली रे हाव, बाळाचे बाबा समाधान राव, नैन प्रीतीची माझ्या फिटली हाव,
नैन प्रीतीची माझ्या फिटली हाव, नैन प्रीतीची माझ्या फिटली हाव.
बुद्ध कबीर फुले भीमाच्या, बुद्ध कृपेने फुले भीमाच्या दीपक घरी आला, बुद्ध कृपेने फुले भीमाच्या दीपक घरी आला.
बाळाच्या आलो आम्ही वाढदिवसाला, बाळाच्या आलो आम्ही वाढदिवसाला, बाळाच्या आलो आम्ही वाढदिवसाला, बाळाच्या आलो आम्ही वाढदिवसाला, बाळाच्या आलो आम्ही वाढदिवसाला.